आज सगळ्याची पर्वणी, भगवान दत्तात्रयांचा जन्मकाळी आज पौर्णिमा लागली साडेचार पाचच्या दरम्यान. आज दिवसभर चतुर्दशी जरी असली तरी सकाळपासून म्हणजे पहाटे तीन साडेतीनपासून जवळजवळ वीस पंचवीस हजार लोकांच्या वर गर्दी सकाळी होती. दिवसभर चालूच आहे लाखोची गर्दी. आत्ता आपण नरसोबावाडीच्या मंदिरातच आहोत आणि इथून सर्वांना दर्शन घडावं या महाद्वारातनं लोकांची गर्दी येत आहे. इकडे टेंबेस्वामी महाराजांचं स्थान आहे. काही मंडळी इथे बसत आहे. आता पालखी पण खाली सुरू होते, सगळ्यांना दर्शन घडावं म्हणून हा एक छोटासा ब्लॉग. इथे मौ मौनी स्वामी महाराज त्यांचं इथे स्थान. वाडीतल्या परंपरेमध्ये मौनी स्वामी आणि सिद्धिविनायक. तरी थोडी गर्दी कमीच आहे. त्याची विभागणी सगळी केली आहे. इथे पांडुरंग परमात्म्याचं दर्शन सगळ्यांना. गोपाळ स्वामी आहे. काय म्हणते कृष्णानंद काशीनाथ स्वामी. उत्सव मूर्ती पालखीची गेले. नारायण स्वामी. हे वाडीला चालू असलेले कार्यक्रम आहेत दत्त जयंतीच्या निमित्ताने. अशी विभागणी केली. हा एक नवीन घाट केला आहे. आत्ता इथून पादुकांचं दर्शन सगळे घेऊ शकता. हे महाराजांचं सुंदर असं रूप सगळ्यांना पालखीचं जाणं. इकडे पण गर्दीच गर्दी आहे. उद्या आणखीन गर्दी अपेक्षित आहे. आता ही मोठी स्क्रीन लावली आहे आणि आता इकडे ही सगळी रोषणाई केलेली आहे. भक्तांचे रांग चालू आहे. एक खेप आपण खाली मारूया. सगळे तुम्ही या ब्लॉगच्या निमित्ताने दर्शन घ्या. इथून ही सगळी रोषणाई केली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अनसूयेच्या धामी आले त्रैलोक्याचे स्वामी आले. अनसूयेच्या धामी आले त्रैलोक्याचे स्वामी आले असं जे वर्णन केलंय. इथे वरती गर्दी आहेच, लाईनीत आहेच. आपण बघू शकता की खूप गर्दीच्या गर्दी इथे आहे. पोलीस यंत्रणाही सज्ज आहे सकाळपासून. आणि इकडे दर्शनाची मुख्य रांग आहे. इकडे वाटेत भाविकांनाही दर्शन घडावं अशी व्यवस्था आहे.
आज तिथीनी त्यात काही फार मोठं विशेष नाही, पण आज तिथीनी वाढदिवस असतो. तर दत्त महाराजांच्या जयंतीच्या दिवशी दत्त जयंतीचा जन्म असल्यामुळे मूळ नाव श्रीवल्लभ असं आणि व्यवहारातलं नाव विवेक. तर खोपोलीला दत्त जयंतीच्या दिवशी जन्म झाला रायगड जिल्ह्यात. नशिबानी नरसोबावाडी हे क्षेत्र वाडवडिलांच्या आशीर्वादाने पुण्याईनी इथे लाभलेलं. त्यामुळे रोज इथे दत्तगुरूंना दत्त जयंतीच्या दिवशी पाणी घालून पादुकांना स्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घेण्याचं भाग्य, त्याच्याशिवाय दुसरं आणखीन काही नाही वेगळं. तर नदीतनं बोटीतनं बरीच लोकं जात आहेत, खाली उदबत्ती लावतायत, खाली कोणी कोणी मंडळीकडनं नौका विहार करतायत, स्नान करतायत. इकडे दर्शनाची रांगच्या रांग आहे. लोक नवीन येत आहेत, ते अजूनही रात्रीचे साडेनऊ पावणे झाले तरी लांब टोकापर्यंत रांग आहे. ही खालची रांग आहे. असे व्यवस्थित क्यू केलेत. इकडे वाटेत लोकांना दर्शन घडावं म्हणून टी व्हीची व्यवस्था पण आहे, वाटेत जाता जाता दर्शन घडावं. उद्या आणखीन गर्दी अपेक्षित आहे. इथे हातपाय धुण्याची व्यवस्था आहे. प्रशासनाने मंदिर देवस्थान दत्त देवस्थान नृसिंहवाडीनी आणि प्रशासनाची चोख अशी व्यवस्था आहे. कोणाचं काही दगाफटका काही होऊ नये अशी सगळी व्यवस्था पण आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हा योग्यांचा श्री योगेश्वर प्रभू हा अंतर्यामी आले, त्रै अनसुयेच्या धामी आले, त्रैलोक्याचे स्वामी आले. इथून तीन तीन रांगा लागतात सगळ्यावरती. आता ही जी गर्दी आहे इकडनं, हात नको, हात नको, मोबाईल गर्दी आहे. एक रस्ता येण्याचा ठेवलाय, एक रस्ता जाण्याचा ठेवलाय. ते हत्ती केलेलं आहे. हे मुख्य मंदिर आहे. आणि इकडे दत्त जन्माचं हे केलेलं आहे. थोडं चालेल, पलीकडे जाऊ, थोडासा रस्ता पलीकडे जाऊ. इकडे दत्त जयंतीचं हे केलेलं आहे सीन तयार. अनुसूया नारद मुनी, देवर्षी नारद, समोर बाळ, आपण पाच वेगवेगळ्या रांगा लागल्यात.
कोण करायचं
इथला इथलाच आहे.
हम्म?
काय काय थोडी गर्दी आता कमी झाली आहे.
चला पुढे या, पुढे या. होय, आता गर्दी जरा कमी आहे.
चला, दर्शन झाले की चालत राहा.
त्यामुळे
चला, दर्शन झाले, चालत राहा.
इथे येऊन करून इथे येऊन करून जा दादा. त्यांना सोड.
नाही दादा,
हो, इथलाच आहे मी.
असू दे दादा, तुम्ही तरी सहकार्य करा पाहिजे इथल्या इथल्या तरी सहकार्य करा.
गजानन महाराज, टेंबे स्वामी, हे सगळं रोषणाई केलेली आहे. काय आता इथेच आपल्या सगळ्यांची रजा घेतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.